त्यामध्ये जर कुणाकडे चार चाकी असल्यास अर्ज बाद केला जाणार आहे. तसंच अडीच लाखांचं उत्पन्न असणाऱ्यांनाच फक्त योजनेचा लाभ मिळणार आहे. दरम्यान या योजनेमध्ये काय नियम आहेत ते एकदा आपण पाहूयात. अडीच लाखांच्या खाली उत्पन्न असलेल्यांना लाभ मिळणार आहे. दोन अर्ज केले असल्यास एकच अर्ज पात्र ठरणार. चार चाकी असेल तर अर्ज बाद होणार आहेत. दरम्यान या संदर्भात महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे नक्की काय म्हटलंय आपण एकदा पाहूयात.
यांचे चार चाकी वाहनं आहेत आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत, त्यांचा आपण ट्रान्सपोर्ट विभाग जो आहे, परिवहन विभाग जो आहे, त्यांच्या मदतीनं आपण तो एक डेटा त्या ठिकाणी क्रॉस व्हेरीफाय करत आहोत. ज्यांचं नावाचं मिसमॅच झालेलं आहे, म्हणजे आधार कार्डवर नाव वेगळं.